आता बातमी आहे नंदुरबारमधनं. सातपुड्याच्या दुर्गम भागामध्ये दरड कोसळली आहे. अक्कलकुवा तालुक्यामध्ये कुवा ते भराडी पादर या रस्त्यावरती दरड कोसळल्याची घटना घडली आहे. उंच डोंगरांवरनं मातीचा एक ढिगारा खाली आलाय, त्यामुळे घाट रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. मातीच्या ढिगाऱ्यावरनं चारचाकी वाहन काढण्याची प्रवाशांवरती वेळ आली आहे. घाटातील रस्त्यावरती दरड कोसळल्यानं दुर्गम भागातील पाड्यांचा संपर्कही तुटलाय. अधिक माहिती घेऊयात, प्रशांत झवेरी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, कधीही दरड कोसळलेली आहे आणि काय प्रशासनाकडून काळजी घेतली जाते?
नक्कीच प्रज्ञा, सकाळी ही जी आहे ती दरड कोसळली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात पावसाला, रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळं ही दगड जी आहे ती कोसळली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील कुवा ते भराड पराडी ह्या जो मार्ग आहे तो आता बंद करण्यात आला आहे. दगड कोसळल्यामुळं हा जो मार्ग आहे तो बंद करण्यात आला आहे. मात्र प्रशासनाकडनं ही दगड जी आहे ती सरकवण्याचं काम जे आहे ते सुरू करण्यात आले आहे. मात्र अक्कलकुवा ते नंदुरबारला जोडणारा हा मुख्य मार्ग असल्या कारणानं ही जी वाहतूक आहे ती ठप्प झालेली आहे. प्रशासनाकडनं तातडीने उपाययोजना जी आहे ती सुरुवात करण्यात आली आहे. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रशांत. तर सातपुड्याच्या दुर्गम भागामध्ये दरड कोसळली आहे. सातपुड्याच्या या भागामध्ये दरड कोसळल्यानंतर ती हटवणं अर्थातच एक महत्त्वाचं काम आणि दुर्गम भागामध्ये जात ती हटवणं हे आणखीनच महत्त्वाचं काम.